गणपती बाप्पाचे आगमन झालेले. गणपती बाप्पा घरी आले तर खूपच छान वाटतं. आणि मग बघा मी पहिल्या दिवशी त्याच्यासाठी बनवलेले modak किती मस्त असे वल्ल्या खोबऱ्याचे. खोबरं घेतलं घिसून धुवून घेतलं स्वच्छ असे घासले मस्तपैकी बारीक बारीक असं घासून घेतले मी. आणि छोटं छोटं असं गुळ कापून घेतले, थोडंसं भाजून घेतले बघा बडीशोप आणि इलायची भाजून घेतल्यावर कसं छान अशी खुशबू येते. आणि थोडं साखर टाकून मिक्सर करून घ्यायचं, बारीक बारीक असं मिक्सर करून घेतलेलं मी. कढई ठेवलं तापायला, तेल टाकलं त्याच्यामध्ये आणि तेल गरम झाल्याबरोबर लगेच टाकून द्यायचं की त्याच्यात गूळ आपण बारीक बारीक कापलेलं गूळ आणि गूळ मस्त भाजूच तर नाही का. प्लीज माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि modak खरंच खूप छान झालेले आहे, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघाल. हे बघा किती छान असं मस्तपैकी आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये बघा लास्ट लास्ट मी टाकून दिलेलं आहे इलायची पावडर, मस्त असं हे केलेलं बारीक केलेलं, खूप छान अशी स्मेल आली. काय सांगू तुम्हाला, इतकं टेस्टी लागलं ना कुरकुरीत. बघा पीठ मी त्याच्यात तेल टाकून मस्त मळून घेतलं, दाबून बघितले ते बनलं का नाही, तर लगेच मळून घेऊन येऊ का modak मस्तपैकी असे बनायला लागले आपले. खूप छान असे modak बनलेले, लगेच सगळे बनून झालेले आहे. खूप छानसे modak आपले. लगेच कढई ठेवली, तापून घेतलं तेल आणि मस्त कुरकुरीत असे मस्त असे ब्राऊन कलर यूज तर तळून घ्यायचं.